मंडळी, मराठी चित्रपट आणि मालिका विश्वातील एक आघाडीची अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळीचं नाव पुढे आहे. आजवर तिने अनेक मालिका आणि चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात, पण तिचा एकही चित्रपट अजूनही सुपरहिट झाला नाही. याबाबत तिने एक खंत व्यक्त केली आहे. तर prajakta mali ही मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. आजवर तिने अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये कामं केलीत, पण तिचा एकही चित्रपट सुपरहिट ठरला नाही. तर याबाबत प्राजक्ताने राजश्री मराठी या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत ही खंत व्यक्त केली. ती म्हणाली, मला पहिला चित्रपट पटकन मिळाला, त्यानंतर केदार शिंदे यांचा खो खो हा चित्रपट मी केला. पण सई ताम्हणकर, सोनाली, ऋता यांच्यासारख्या नावावर टायटल असलेले चित्रपट आहेत, पण माझ्या नावावर असा एकही चित्रपट नाही किंवा माझ्या नावावर सैराट किंवा दुनियादारीसारखा सुपरहिट सिनेमाही नाही. तर मला टेलिव्हिजनमध्येही स्ट्रगल करावा लागला नाही. माझे सगळ्या मालिका आणि शोज हिट ठरले, पण चित्रपट हिट करण्यात मला खूप स्ट्रगल करावं लागतंय. तर यामध्ये prajakta mali पुढे असेही म्हणते की मी खूप वेळा टेलिव्हिजनचा चेहरा बनून राहिले, त्यामुळे कमर्शियल फिल्म्स माझ्या वाटेला आल्या नाहीत. माझ्या आधीचे चित्रपट न चालल्यामुळे दुसऱ्या चित्रपटात वर्णीच लागली नाही आणि हास्यजत्रेमुळे मी वेळ देऊ शकणार नाही असं बऱ्याच जणांना वाटलं, त्यामुळे हातातून सिनेमे गेले. हास्यजत्रेत आम्ही फार काळ शूटिंग करत नाही, पण या कार्यक्रमाचा एकोच इतका आहे की आम्ही व्यस्त असल्याचं वाटतंय, त्यामुळे हास्यजत्रेमुळे काही सिनेमे गेले आहेत. लंडनच्या अनेक फिल्म्स गेल्या, त्यांना वाटतं मी येऊ शकणार नाही, मी वेळ देऊ शकणार नाही. या सर्व कारणामुळे माझ्याकडे चांगले चित्रपट आलेच नाही. ती पुढे असं म्हणते की मला असं वाटतं की देवाने आतापर्यंत हे घडवलेलं नाही, यामागे काहीतरी कारण असावं, कदाचित मी काहीतरी वेगळं करावं असं त्याला वाटत असावं, असंही प्राजक्ता यावेळी म्हणाली. दरम्यान प्राजक्ता माळीने खो खो, पावनखिंड, तांदळा, चंद्रमुखी, पांडू अशा अनेक सिनेमात महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात. तिची रानबाजार ही वेब सिरीजसुद्धा लक्षवेधी ठरली. तर प्राजक्ता माळीचे चित्रपट का चालत नसावे असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.